नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर उद्या सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, उद्या शुक्रवार वसुबारस. वसुबारस पूजा हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र असा आणि पारंपरिक सण आहे. या दिवशी गाई व वासराची पूजा करायची आहे. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला हा सण येतो. या दिवशी गायीचं पूजन हे करायचं आहे. दिवाळीच्या मोठ्या सणाची सुरुवात ही ह्याच दिवशी होते. या दिवशी घराघरामध्ये श्रद्धा व भक्तीने गाय वासराचं पूजन हे करायचं आहे. तर ताईंनो आणि दादांनो, उद्या शुक्रवार, उद्या वसुबारस, तर उद्या तुम्हाला असा एक दिवा लावायचा आहे जेणेकरून तुमचे सर्व दोष आहेत ते सर्व दोष आहेत ते दूर होतील. ज्या काही आर्थिक समस्या आहेत, कुठे पैसा अडकलेला आहे किंवा पैशाच्या बाबतीत काही समस्या आहेत तर त्या समस्या देखील दूर होतील. तसेच घरामधील जी काही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला जाणवत आहे ती सुद्धा ऊर्जा ही दूर होईल. तर हा दिवा हा नक्की कुठे लावायचा आहे, तर तो दिवा हा घरामध्ये लावल्यानंतर सुख समृद्धी देखील येईल आणि माता लक्ष्मी ही तुमच्या घरी नांदेल. हा दिवा हा तुम्ही मुलांच्या प्रगतीसाठीही लावू शकता, त्यांच्या पुढील चांगल्या भविष्यासाठी किंवा त्यांना चांगलं यश यावं म्हणून प्रत्येक आईने उद्या वसुबारसच्या दिवशी हा दिवा हा लावला पाहिजे. प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि त्याला पुढे सर्व कामांमध्ये यश मिळावं यासाठी हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा नक्की कुठे लावायचा आहे, तर उद्या वसुबारसच्या दिवशी हा दिवा हा तुम्हाला मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला चौमुखी दिवा लावायचा आहे, चारमुखी दिवा हा लावायचा आहे, चार वाती असणारा. तर त्याच्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. त्या दिव्यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकून तो दिवा लावायचा आहे आणि तो दिवा हा तुम्हाला मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. जेणेकरून तुम्ही जर का तो दिवा मुख्य दरवाजावरती ठेवला तर जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येणार नाही. नकारात्मक ऊर्जा ही बाहेरच संपेल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होऊ लागेल. त्यानंतर जे काही दोष आहेत किंवा आर्थिक समस्या आहेत त्या देखील संपतील. तर असा एक चौमुखी दिवा हा तुम्हाला उद्या वसुबारसच्या दिवशी लावायचा आहे. प्रत्येक आईने तर आवर्जून आपल्या मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी हा दिवा हा आवर्जून लावावा. चौमुखी दिवा हा लावल्यामुळे त्याचा उजेड हा चारही बाजूंना पसरतो, म्हणून चौमुखी दिवा हा लावायचा आहे. चारही बाजूंकडून जी काही नकारात्मक ऊर्जा येते तर ती नकारात्मक ऊर्जाही येणार नाही, त्यामुळे चौमुखी दिवा हा लावायचा आहे. आर्थिक समस्या आहेत, तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या चालू आहेत तर त्या समस्यांचं सुद्धा निवारण होईल आणि जी काही तुम्हाला घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवत आहे तर ती नकारात्मक ऊर्जा देखील संपेल. घरामध्ये सुख येईल, समाधान, समृद्धी आणि लक्ष्मी देखील नांदेल. त्यानंतर आवर्जून एक दिवा हा तुम्हाला तुळशी वृंदावनाजवळ देखील लावायचा आहे. तुळशीच्या झाडापाशी देखील उद्या आवर्जून एक दिवा हा लावायचा आहे. तुळशी मातेजवळ तुम्ही उद्या वसुबारसच्या दिवशी दिवा लावला तर तुळशी माता देखील तुम्हाला भरभरूनही आशीर्वाद देतील. उद्या वसुबारस आहे तर उद्या वसुबारसच्या दिवशी देखील तुम्हाला गायींची पूजा करायची आहे. गायींची पूजा करून झाल्यानंतर त्यांना निरांजनाने ओवाळून घ्यायचं आहे, नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्यामध्ये गायीला पुरणपोळी खाऊ घालायची आहे किंवा इतर दुसरे गोडाधोडाचे पदार्थ आहेत ते खाऊ घालायचे आहेत. पूजा करून झाल्यानंतर गायींच्या गोठ्यामध्ये देखील तुम्हाला एक दिवा हा लावायचा आहे. या दिवशी जर का तुम्ही गायींची पूजा केली, अगदी मनापासून पूजा केली तर घरामध्ये धनसंपत्ती आणि धनलाभ देखील होईल. कारण गायीला खूप पवित्र मानलं जातं आणि गायींची देवासमान पूजा केली जाते. त्यामुळे गायींची पूजा केल्यास तुम्ही अगदी मनापासून पूजा केली तर तुम्हाला वर्षभर धनलाभ देखील होईल. त्यामुळे उद्या वसुबारसच्या दिवशी आवर्जून गायींची पूजा करा आणि एक चौमुखी दिवा हा आवर्जून तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे, जेणेकरून तुमचे सर्व दोष आहेत ते सर्व दोष हे निवारण होईल आणि सर्व संकट आहेत ती देखील दूर होतील. त्यानंतर तुमच्या पैशाच्या बाबतीत काही समस्या आहेत तर त्या देखील दूर होतील. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. व्हिडिओमधील माहिती जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा.